अभिनेत्री Mrunmayee Deshpande आजवर अनेक सिनेमांमधून आपल्या भेटीला आली. याचसोबत मृण्मयी महाबळेश्वरला तिच्या फार्म हाऊसवर शेती करण्यासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. तिच्या या गोष्टींनी मात्र सगळ्यांचंच लक्ष वेधलंय. तिच्या व्यस्त स्केड्यूलमधून वेळ काढत मृण्मयी कायमच आपल्याला महाबळेश्वरला दिसते. नवऱ्यासोबत ती शेती सुद्धा करते. काही दिवसांपूर्वी तिने मातीचं घर सुद्धा तिथे उभारलं होतं. तर आता पावसाळा गेल्यानंतर हिवाळा आलाय आणि मृण्मयीच्या शेतावर सुरू आहे ती म्हणजे स्ट्रॉबेरीच्या लागवडीची सुरुवात. याबद्दल छान असा व्हिडिओ मृण्मयीने तिच्या सोशल मीडियावर शेअर केलाय.
पावसाळा संपलाय, शेतावरती जोरदार तयारी सुरू झालेली आहे भाज्या आणि ऑफकोर्स स्ट्रॉबेरी पिकवण्यासाठीची. आणि मी तुम्हाला दाखवते काय काय चालू आहे. स्वप्नील, काय करतोयस?
स्ट्रॉबेरीचे बेड्स तयार करतोय.
हम्म
अं, तीन फुटाचा बेड आहे, तीन रोज ऑफ स्ट्रॉबेरीज येणार आहेत, ड्रिप लाईन जात आहेत आणि irrigation design is fun. It's a lot of fun. खूप मजा येते.
दमलास? <laughs>
<laughs> हो, जमलं.
ओके, सो हे सगळं सुरू आहे.
चल. <laughs>
हा, सांग सांग सगळ्यांना, शेतावर या आणि अंकुशच्या हातचं खायला या ना.
हा.
कमेंट्समध्ये अनेकांनी तिचं कौतुक केलंय. कसं आहे तिच्या महाबळेश्वरच्या शेतातलं मातीचं घर पाहूया.
सो आम्ही फायनली आमच्या नवीन शेणाच्या आणि मातीच्या घरात एंटर करतोय. अं, अजून काही दारं खिडक्या लागल्या नाहीये आणि खूप फिनिशिंग बाकी आहे, पण
गो कार्बन, गो इनसाइड, जा आतमध्ये चल.
ही जी काय मजा आहे.
तुम्हाला मृण्मयीचं शेत आवडलं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.